अरे दादा परत कर. अरे आता इंडिया सरकारचं करायचं काय? तुम्ही पेसा भरती झालीच पाहिजे. पेसा भरती झाली.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। मान्य करा, मान्य करा.
आदिवासी एकजुटीचा.
दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी,
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. काय तर खुर्च्या खाली करा.
ठीक आहे, ठीक आहे. आपल्या शांततेच्या मार्गाने, संवैधानिक मार्गाने.
मी संदीप भाऊंना विनंती करतो की त्या कृती समितीचं जे काही म्हणणं आहे, त्यांचे जे काही आपल्यासाठीचा संदेश आहे तो प्रस्तावनेच्या
संघटना बनवली, एकत्र आलो 13 जिल्ह्यातली मुलं आणि तिथं पेसा वाचवण्यासाठी आंदोलन चालू केलं. आज उपोषणाचा 21वा दिवस आहे, तरी पण सरकार लक्ष देण्यास तयार नाही. दिनांक 1 ऑगस्ट पासून बेमुदत आमरण उपोषण चालू झालं. 12 तारखेपर्यंत आमरण उपोषण चाललं. त्यानंतर सरकारला आम्ही 20 तारखेपर्यंतचा अल्टिमेटम दिला होता की 20 तारखेपर्यंत आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत, पण सरकारने कोणत्याही मागण्या मान्य केल्या नाहीत. त्यामुळे कृती समितीमार्फत आम्ही पूर्ण 13 जिल्ह्यामध्ये 21 तारखेला जिथे जमत स्थानिक पातळीवर ठिय्या आंदोलन, रास्ता रोको, रेल रोको किंवा इतर प्रकारे जे सरकारी कार्यालय आहेत ते आजपासून बेमुदत बंद राहतील. 21 तारखेला जो कॉल दिला आपल्या तालुक्यातील सर्व ग्रामपंचायती, अमित भाऊ किंवा बाकीच्यांची मला नावं एवढं पाठ नाही, पण सर्वांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. 1 तारखेपासून जे आंदोलन चालू आहे ते खरं तर 1 वर्षापासून चालू आहे. 1 वर्षापासून आम्ही मंत्रालयात पाठपुरावा करत होतो. 8-9 महिने झाले. प्रत्येक आमदार, प्रत्येक खासदार, सर्व मंत्री, सर्वांसोबत कमीत कमी प्रत्येकासोबत 8-8 मिटिंग झाल्या, तरी पण विषय सुटत नाही.
जी कुठंतरी शोकांतिका आहे. आपली मागणी काय होती? पेसा भरती झाली पाहिजे. पेसा कायदा 1996 ला आला, 2014 पासून अंमलबजावणी सुरू झाली, पण 2014 पासून.